चला तर मग फ्रेंड्स, फायनली आता आमची तयारी झालेली आहे, कारण की खूप वेळची चालू होतं तयारी केव्हा करायची केव्हा करायची. तर आता मुहूर्त निघालेला आहे, तर तयारी झालेली आहे. आणि मी आज हा पर्पल कलरचा कुर्ता सेट घातलेला आहे आणि माझ्या मुलीनी पण नवीन डांगरी घातलेली आहे, जो जी तिच्या आत्याने तिला गिफ्टमध्ये दिलेली आहे. तर न्यू कशी दिसत आहे मला कमेंट करून नक्की सांगा. हा हा हो हो दीदी, हा ती स्वतःलाच पाहते आणि स्वतःच म्हणते मी दीदी आहे. तर चला आता खाली सर्वजण आमची वाट पाहत आहे, तर आम्ही लवकर आता खाली जाऊ. आणि माझ्या रूममध्ये पसारा खूप सारा झालेला आहे, तर तो तर ते आता मी नंतर आवरणार. चला आता लवकर खाली जाऊ आता आम्ही, चलो. तर ह्या आहेत माझ्या मोठ्या ननदबाई. तर सर्वात अगोदर ह्या बांधणार आहेत यांना राखी आणि मला, त्याच्यानंतर मग कंचनताई यांना राखी बांधतील. तर चला मग आता लहान मुलांचा जो राखीचा प्रोग्राम आहे तो राहिलेला आहे, आम्ही स्टार्टिंग केलेली आहे आता. तर चला तर मग आता सुनताताईंनी यांना राखी बांधून दिली, त्याच्यानंतर मग आता सुनताताई मला राखी बांधत आहे. तर माझ्या लग्नापासून फर्स्ट टाईम असं झालेलं आहे, म्हणजे रक्षाबंधनच्या कार्यक्रमाच्या दिवशी माहीचे पप्पा आलेले नाही आहेत, कारण की दादांना सुट्टी नव्हती, दादा गेले होते ड्युटीवर, तर त्याच्यामुळे मग दादा काही आले नाहीत रक्षाबंधनच्या कार्यक्रमाला. तर माझ्या लग्नापासून हे असं फर्स्ट टाईम झालेलं आहे की बा माहीचे पप्पा म्हणजे दादा हे रक्षाबंधनच्या कार्यक्रमाला येऊ शकले नाहीत, कारण की त्यांची होती ड्युटी, त्याच्यामुळे मग ती आहे ना रक्षाबंधनच्या कार्यक्रमाला आलेच नाहीत. पण दादाची राखी मी कंचनताईकडे देऊन दिली होती. तर ताईला मी सांगितलं की बा तुम्ही जेव्हा अमरावतीला जासाल तर माझ्याकडून दादाला ही राखी बांधून देजा. हा निहू राखी बांध ना, निहू आत्या राखी बांधत आहे ना. एक पुरी इथे ना, हा बांध.
बांध तू बांधायचे तर मग उठून जाईल.
थांबा.
हा पप्पाला बांधून दे बाई.
हा बांध. ते हळदीवाला आहे ना.
माही तू बांधत काय बाबाची राखी?
हा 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 चल जीजी कर आत्याची जीजी कर.
हा बस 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 बस. फेकफाक नाही करावं लागत तिले.
तुले तुले कोण नाही म्हणत.
हे कुठे गेलं का?
अ बाई, अ बाई, अद्विक नाही बांधून देत.
थांब ना, थांब ना, हे आहे ना. हा
पप्पा
हा
हल्क वाली, हल्क वाली.
कोणती ग? ए दीपाली, ती अं, ही काढ ग मिठाई.
हे याच्यातले कोणीतरी.
हा हे याला खाली
ते तो नाही
हा हो हो
घ्यायची आहे का ग?
ना हे मधात असते.
बांध मग, एकच बांध.
हा, तो खालचा धागा कापून टाका, नाही तर काय आमच्या महिना
घुमर घुमर घुमर. अबे थांब रे, पकडू नको घुमरला.
आदू चले नेऊ.
तो लंबा साईज.
हा फक्त चॉकलेटचा सेट आहे.
हम्म
घुमर
सेंट आहे फक्त.
ये ना बेटा, ये ना.
फ्लेवर आहे, फ्लेवर.
हा तेच
मी काय म्हणली, आता हे कसं करायचं?
क्या
हे तर खाली हवं.
कसं आलाय बापा आलाय.
अरे थांब, असं आणते मी, असं आणते मी, थांब, असं आणते, असं आणते मी, थांब.
ए थांब रे बाबा थांब. अरे पाटावर बस ना, पाटा आण ना पाट.
पाटावर बसू ना.
हा
खुर्ची घे ना तिची छोटी.
हे का? हा थांब मधू.
निवची खुर्ची कुठे आहे?
हा नेहूची खुर्ची
कुठं ठेवली?
अरे तू नको बसू, तू मध्ये.
हे हे माग आहे नेऊची खुर्ची.
बहिणीसाठी भाऊ पण खाली बसला.
बरोबर आहे ना?
अरे बापरे, ते दोघं जण जे तू याच्यावर बस आधी.
क्या घूमने के लिए?
एक नाही.
अरे हा त्यावर बस.
हा तू तू बस.
हा
हा तू याच्यावर बस, म्हणजे ते तुला बरोबर टिकायला ते बस ना.
बस अद्विक,
थांब रे, थांब ग बाई,
डिजिटल कॉपी आहे.
बस.
दादाला बसू दे आजच्या दिवस तुझ्या ह्याच्यावर.
आहे ना याच्यात त्याचा बी?
हम्म.
ये. अरे खाल्लं काय एवढं?
ये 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 मग.
दादाला राखी बांध.
ए ग बाई, दीदी पकड ग, हेल्प जरा शिवना. हा आता थांब ना.
अरे आता उठून उठून काय बसून झाला.
ए यार हे
हे बाई, हे दादा तर वेगळंच आपलं.
ते तिथं आहे.
ए काही
कुठे आहे? ते ते पाकिट, ते पाकिट तिकडचं वरचं खाकी कलरचं, ते मोठं नाव
आता दादाला पेढा दे. हे
कसं पण जाते.
भरणाई पाचचं, ते मोठं पाकिट.
दे, पूर्ण दे ना, पूर्ण दे ना.
हा ते ते राखी आहे.
हा हा दे, हा दे, आणखीन दे, आणखीन दे.
दादाच्या पाया पड.
थांबा थांबा, पूर्ण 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 फिनिश. हा टाक तोंडात त्याच्या.
अहो, ठेवते मी त्याच्या तोंडात.
काढून नाही घ्यायचं.
कोणती बाई लागते काढ.
हे
ठीक आहे.
काय माहित
तोंडात टाकून
हा
कोणची वाय तर त्याची.
तोंडात टाकून टाकून बाहेर काढून राहिली ते.
हा हा हे आहे तिची.
हे बाईची असेल, हे असेल तुझ्या.
हा हे आहे मिहूची राखी, जी पुण्यावरून आलेली आहे अद्विकसाठी. आपण ते पण बांधायची. हा चल घे, पकड पकड हात लाव. करे दादा हात.
आता मेहूची राखी बांधणं सुरू आहे.
हा
नेहू मेहूची राखी बांधत आहे.
हा ये ना इथं.
ए नेहू, नेहूच्या कानात काय गेलं ग?
मुझे खुद को बांधने की उसने वैसी राखी.
चल ये.
नेहूच्या कानात काय गेलं?
किती मस्त लग रही ना फुल वैसे.
थांब, तू तशी येणार नाहीये, तू इथं बस. हा
वो लाईट वाली ले लेना बांधने को.
नहीं, लाइट वाली नहीं, मुझे ये हल्की वाली मस्त लगी.
आणि ही आहे न्यूची राखी, जी दादाच्या कुर्त्यावर मॅचिंग झालेली आहे.
हम्म.
चल झालं का? हा हात घे
देखो
सरळ समोर.
अरे
अच्छा
त्यातला आहे ना.
नहीं,
माही तू कोणती बांधणार आहे अद्विकला?
ही आराम से.
ए माही
माही.
कौन सी बांधू?
कोणती बांधणार तुला कोणती वाटते? हा ती पण बांधू शकतो.
हम्म
त्याच्या हातात लहान मुलांचे.
दे दे.
ऐसे कैसे रहता ये ब्रेसलेट ही लग रहा है
हाँ बस वैसे ही है वो.
हा आणि चल हे घे, हे घे, दीदीची आहे.
तो.
ही आहे मिहूची राखी.
मिहूची एक नेहूने बांधली आता, एक मिहूची बांधत आहे.
मिहू मिहू
मिहूने पाठवलेली आहे ना ती.
हम्म.
वा.
हा.
मला आवडली ती.
हा, चला.
हलका तो हलका.
हा, चला आता दादाच्या पाय पड. न्यू.
जय जय कर दादाचा.
जे जे कर, जे जे दादाचा. हा, तुला मिठाई देते मी. जे जे कर, जे जे. हे इथं इथं पाय दे.
पाय सरळ कर रे.
हा, चल, जे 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 कर कर ना.
कर दादाचा जय जय. ते राखीच पाहून राहिली त्याच्या हातात.
जे जे.
ओ my.
अरे बापरे, हे घे.
जय जय.
अद्विक, अद्विक.
तिला गिफ्ट.
अरे ते कशाला काढता मूर्खा?
ते पाय, ते घेते पाय किती मस्त.
हा, चला आता.
त्यातलं काढून देतं का तिला?
कडक मारे कडक.
मम्मा.
हा.
माहिती मम्मा पाशीच द्या लागते काय?
द्या द्या, मम्मा जवळ दे, मम्मा जवळ दे. ड्रेस घे म्हणा.
बर.
मला.
हा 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 ड्रेस आणते तुझ्यासाठी. हा.
नंबर वन.
हा. चला आता तू.
हा, हा, हा.
अरे राखी.
आता वर बसून जा.
तर इथे आ, बांधणं चालू आहे मिहूची राखी, कारण की मिहूने पुण्यावरून निहूसाठी यांना खूप सुंदर अशी क्यूटशी राखी पाठवलेली आहे आणि निहूला खूप आवडली ती राखी. दीदी माऊ पाठवली का तुझ्यासाठी? हा, चला.
चला माही.
झालं, दाखव.
माही आता घे.
माऊ दीदीने पाठवली राखी.
हा माऊ.
ए, चला चला आता का- काना बस माही.
घ्या आता, झालं.
आता मी
ते काना की राखी.
माऊ माऊ.
रील्स पाहिली का?
दवाखान्यात कोणच्या कोणत्या गोळ्या देते, जरासं कमी होती.
कुठलं ते?
म्हणा मग तो सुखाचे त्या
काय झालं, काय झालं?
तुम्हाला समाधान होतं ते इंजेक्शन.
मम्मा गेलं का?
नाही अरे काय जाईल इंजेक्शन पैसे याच्यासाठी घेते ते.
बॅकग्राऊंड सॉन्ग करू?
हा, दे ना background. भैया मोरे.
भैया मेरे.
राखी नहीं, बड़ी बहन को ना.
कुठलाही
हाँ, काय होतं? बड़ी बहन को ना रुलाना, भैया मेरे राखी के बंधन को निभाना.
आता तू
निघालो.
हे बघा काय बोलते.
मागही आहे. पैसे दोन्ही माणसं पैसे आले.
ते पाहिजे काही चवाई घेतली ते पाहिजे उठते आता ते.
भैया मोरे राखी के बंधन को
हम्म.
बाबाची राखी बांधली.
हर साल निभाता है भाई.
बाबा बांधला बाई.
काय आहे आता ते?
हा, माऊ आहे ना माऊ, बाबाला दाखव बरं माऊ.
ते वेळा जास्त स्लो मोशन मध्ये.
ये बहुत ही स्लो
चाबी बरोबर आहे कोणीतरी.
स्लोमो में इसलिए कि दिया बुझना नहीं चाहिए.
अच्छा.
त्यात तेल आहे ना त्या दिव्यात?
यस, तेल तो भरपूर है बट बात उसकी पूरी जल रही है. ही कोणी म्हणलं हे? अच्छा, रेड आहे म्हटलं म्हणून तर म्हटलं मी हे पण पिवळं आणलं मी, याला भीती वाटली मला, म्हटलं हे पिवळं आणायचं.
और बोला था कि मम्मा रेड ड्रेस पे नहीं है.
अ, काय म्हणजे अजून काय म्हणते अ, ते त्या- त्या व्हिडिओ मध्ये रेड ड्रेस घालायला पाहिजे, रेड साडी घाला, मग म्हणून मी हा बरोबर
सारा संकट अपने पे ओढ लो.
माझ्या मुलीनी मला गिफ्ट मध्ये दिलेली आहे दाण्यांची भरणी.
क्या बात.
ते ठेवतो मी.
कधीच निघत नाही बस आम्ही चार गाठ बांधतो.
तुमच्याच हातात बांधते.
डन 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 डन.
दीदीनंच बांधली.
चला, आता वाकण्याची बारी आलेली आहे.
आम्ही असंच.
अरे बापरे, अरे बापरे.
चल, पाया पड.
पाया पडा ढिल्लू. नाही नाही ग माझ्या सोनाला पाया नाही पडायचं. अरे थांब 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 थांब.
घे ते पायावर पाय घे तिच्या बापाच्या. घे. हा पप्पा, तुझेच पप्पा.
पाहा तिचा दिव्याला चटका लागेल.
ए माही, ये लो ना, लाव मायला.
अब तक सेम नहीं हुए.
अद्वी.
मागच्या वर्षी बांधली होती तिनं.
एवढीशी टिंगरी.
लहान होती ते तरी बांधली होती तिनं तिच्या मायनं. आणि ते तुझ्या मित्राले.
मित्रालाच राखी बांधली. स्टोरी शुरू होने से पहले खत्म कर दी. नाही असते ना, माझं माहित आहे किती राख्या बांधल्या असतील माझ्या हातावर.
सुटुकली बाई मोठ्या मोठ्या भावाची.
चल, पाय पड.
जय जय मस्त करते ते. कर जय जय कर ना दादाला जय जय.
हा, पाय पड ना जे जे. हा? बरं, ये इकडे, ये इकडे, ये इकडे.
आता काय घबरावून राहिली?
ये ये दादा. हा, पकडा.
राखी बांधल्या जाते.
चल, हात
लावल्या जाते भाऊबीजच्या दिवशी.
हो.
ये ना.
एक दोन वर्ष बाहेर दोन सुद्धा बांधली.
माणूस स्वतःच बांधते सध्या, समजत नाही. मागच्या वर्षी नाही समजेन, तिला टिक्का लावला होता, तिनं तिच्या हातानंच लावा लावायला लावला.
मागच्या वर्षी चालताही नाही दिल तर.
एकटीच आहे आता हे. हे काही येऊ नाही शकत. दिवाळीला
त्या बापानं घेऊन घेऊन गेलो तिकडे, पैसे काढून घेतले बिचाऱ्यानं.
हो हो हो.
हे दादाला राखी बांधली.
अरे म्हणजे मी बदली.
चल, हे दीदीची दीदीची बांधायची.
दोन लाख काढली म्हणते तिने दोन लाख होता, दोन लाख होता तिनं.
हा, चल दादाची पाय पड. निहू चल बेट कर बेटा, जे जे कर, पाय पड, जे जे कर, जे जे, हा जे जे, हा जे,
चल पाया पड. जे जे कर, जे जे. चल जे जे कर. जे जे कर, जे जे.
माहित आहे म्हणा.
हा हा या आता, या दादाच्या,
बँकेतूनच पडलं की.
ये ये दादा.
या दादाच्या, हा हा या दादाच्या, पड पड पड, नाही.
तिले माहित ना. अश्विनी.
हो हो, फोटो आता काढतो आम्ही अजून.
हाय, काढू काढू, फोटो काढायचे आहेत, फोटो काढायचे आहेत. हा हा ते काढले.
हा हा हा, ते काढलेले.
हा बाबा, मिहूची राखी निहू निरा दाखवून राहिली, म्याऊची आहे म्हणते, म्याऊची नुसतं दाखवून राहिली, प्रत्येकाला दाखवून राहिली. हा मी म्हटलं मिहू आली की तिच्या डोक्याला बरोबर होती लावायला बो. हा ए निहू, निहू, हे मम्मीचा फोन आहे.
हा, ए नेहो,
Neharika, निहू मम्मीचा फोन आहे. हे दीदी आहे ना, दीदी, मिहू मिहू,
आद्वी,
हे अरे हे मिहू दीदी आहे ना, मिहू दीदी, ये ये ये, हा हा चल ये.
माही, दाखव ना तुझा लुक, दाखव ना मामीला.
हा हे हे इथं पा, ऐकत नाहीये ती.
मामी, मी कशी दिसते?
हा हे बघ, हे मिहू दीदी आहे, मिहू दीदी.
आद्वी,
इ- हा हा हा
कुठे चालली माही दीदी, कुठे चालली?
हे हे राखी, हे ती पान पान दीदीला हे राखी म्हणा. फोन कुठं चालला आत्या म्हणा, आत्या फोन कुठं चालला, मला बोलू तर दे. ते करत ना, हे पा हॅलोच करत आहे.
अहो आओ, हे पाय आवाज करून राहिली.
हे पा,
ते पाय कानाला लावून राहिली फोन. आवो, <laughs> याला काही म्हणता येत आवो.
हा हा
ए,
दीदीला आवाज दे, दीदीला,
दीदी लावा दे.
कसं करताना
दीदीला आवाज दे आपल्या दीदीला. हे पाय सांग बरं.
हे पा ऐकत नाही ती.
माही.